बसलो कितीपर्यंत होईल?
बसल्या यावर बसल्या बोलू की.
बरं, चॅनलच्या माध्यमातून कोणी फोन केला तर देणार का जमवून?
दे की.
नक्की?
हो, दे नाही.
बरं, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
दादा अनंत टोपे.
हा
सत्त्याण्णव तीस अठरा चौदा बहात्तर.
हा कुठल्या गावचा आहे मामा?
कोटसरस.
हा, नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, आज आपण सांगोल्याच्या बाजारात आलेलो आहे.
कोटसरस.
तर मित्रांनो बघू शकताय सांगोल्याचा बाजार कसा भरला आहे. तर मित्रांनो आपण बऱ्यापैकी आज सर्व प्रकारच्या गायी कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. पहिला असतील, दुसऱ्या वेताच्या पार्ट्या, सर्व प्रकारच्या गायी कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो तत्पूर्वी अद्याप आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे जर आपल्याला घर बसल्या प्रत्येक रविवारचा सांगोला बाजार आपल्याला आपल्या मोबाईलवरती बघायला मिळेल. मित्रांनो अजून एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजपर्यंत आपण आपले व्हिडिओ बघत आहात, परंतु आपण कुठून व्हिडिओ बघताय हे आमच्यासाठी फार महत्त्वाचं आहे. आणि आपण कृपया कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे आम्हालाही आपण कुठून आपले व्हिडिओ जातात हे समजेल. तर मित्रांनो आपण जाऊ, सर्व प्रकारची माहिती घेण्याचा प्रयत्न करू. नमस्कार मामा,
हा नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
तांबो
अंबोबा तालुका माळशिरस.
माळशिरस, जिल्हा सोलापूर.
किती गाय आणले दादा?
गाय आहे त्या पाच सहा.
पाच सहा आणले काय?
हा, आजचा बाजार म्हणजे लोचच वाटते.
कसा आहे आजचा बाजार? लूज आहे, म्हणजे मागणी एवढी लय होत नाही, गिराईक कमी आहे.
नाही, गिरायक नाही, कमी आहे.
कशामुळे गिराईक कमी?
आता काय दर तर हाय आणि गिरायक तर नाही.
बर, हे हे किती वेळ येतात ही?
हम्म. हे पहिला रोज आहे.
पहिला रोय काय?
हा, दाताला चौसा आहे.
दाताला कसा आहे? चार दात आहे काय?
हा,
बर, काय किंमत तिची?
तिची पंच्याहत्तरला आणली आहे आपण. तिचं सांगा एक दहा सांगतो.
हा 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 मग ते एक ऐंशी आल्यावर देताय का?
हा, पंच्याऐंशी आले की देऊन टाका.
हा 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 आणि हे?
ही सत्तर आले की देऊन टाकायची.
बरं, ही पहिला रोज दिसते.
हा, तो आदत आहे, आदत आहे.
दाताला कसा आहे? आदत आहे का अजून? बरं, आणि कितीपर्यंत सोडायची हिला?
ही सत्तरला सोडायची.
सतराला सोडायची. हे
हे बी त्याच मापान सोडायची.
सतराला सोडायची.
हा,
बर, दाताला ही कसं आहे?
हे चार दात आहे,
चार दात. ही पुढली
पुढले दोन दात आहे. हा, तुझी एक दहा सांगतो, एक दहा.
दोन दात.
चार दात आहे, चौशे आहे. तुमचं ते लोळे आहे, लोळे. कांबळ आहे, कांबळ तिच्या ताकदीची कांबळ आहे. पहिल्यावर वासरू आहे ती. चार दात आहे, चौस दात बघायचं का?
दाखवायचं ना
कड दात आहे.
ते इकडे द्या, वर लाव्या, इकडे द्या. मित्रांनो इथं लावतो ना बा, या गाईचं दात दाखवायचं काम चालू आहे.
हे हे दाव कड दात आहे ते.
दाखवा दात, दाखवा गाई कसा आहे म्हटला दाताला मामा?
चार दात आहे, चार दात बघा.
दुशीच आहे, दुशीच आहे, चार दात नाही, दुशी आहे.
दुसरीच आहे, चार दात बी नाही, दोन दात कालवड आहे.
हा
किंमत किती म्हणला?
एक दहा.
एक लाख दहा. किती चालेल दुधाला?
हा दुधाला ते अकरा बारा लिटरला कमी चालत नाही पहिल्यांदाच.
दुधाला बरं, अकरा बारा माप आहे म्हणा की.
हा हा बघा मागे जाऊन.
मित्रांनो बघू शकताय कास वगैरे गाई सडाला वगैरे कसं लागले बघा.
हा अजून तेवीस तारखेला नऊ महिन्यानं वरचं नऊ दिवस आहे तिचं. उद्या येणार आहे तेवीसला.
चांगले ठेप्याला आणि चांगल्या जोरात लागलेला आहे मित्रांनो.
गोटीतली गाय हो.
कडदात तोरकरला
ती तांबूच नव नव इकडे धावतो.
इकडे इकडे तांबूस नाही, हे केस निघणार आहे सगळे.
गाईला गिरायक आले मित्रांनो, बघू
हे का कलर आहे का, हे असा कलर होणार आहे हे केस.
गोटीतले तुले नसल्यामुळे दोन आणल्यामुळे झाले होते.
हे गोट्यातले वाडग्यातली गाय ह्या केस, ही केस गेली सगळी. हे अशी निसते हाताने निघते ही केस. ही आणि दाताला कडदात आहे, दुसरं येत आहे म्हणतोय, पण तिसरं धरायचं आपण. हे बघा ही मौसूद होणार आहे काळे भांगार गाय.
हात लावून बघ की
तुमचे तुम्ही बघा की उपसून निघते ती का केस निघते ती का बघा की वरली आहे का काळे भांगार गाय होऊन राहते, वाडग्यात होती गाय. इकडे दात बघा, दाताला कड दात असली तर न्या. दुसऱ्यांदा म्हणताय पण ती तिसरं धरा. या इकडं.
निघते ती काळी होती नाही सांगायला हो.
हम्म हाय का, ए या इकडं.
ती काळी काय व्हायला लागली अरे काय.
हा हाय त्या कोण्या हे बघा, ही कलिबी आणि ती कलिबी अजून बरोबर येईल नाही गाय.
चौसा आहे का?
नाही नाही कडदात आहे. हं पहिले त्याला साडे दहा लिटर चालली,
जुळतंय आता ह्या ह्याच्यात, त्या या पुढल्या व्याताला जुळतंय.
हा तर दुसऱ्यांदाच आहे.
दुसऱ्यांदा दाताला कडदात आहे. ही केस तांबूस आलेली वाडग्यात बांधलेली, ही केस निघून जाते ती. ह्या बा
ते सांगा एक लाख सांगतो.
ह्या बा ह्या ही केस हातानं बसा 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 निघते ती. ही काळे भांगार होऊन राय काय
ते मोकळ्या गोट्यातले, मुक्त गोट्यातले.
कसं होईल तरी
म्हण की तोच
तुम्ही म्हणा तुम्ही म्हणा हो.
त्या गाईचा व्यवहार चालू आहे मित्रांनो, बघू शकताय.
अरे मग त्याला बोलाय बरं हो. तुम्हाला काय करायचं आहे?
हा
माझ्या हो.
गेलं नाही आपल्याला,
तुम्ही आपलं म्हणा, तुम्ही म्हणून म्हणा.
जाऊ दे वर हे टाकून दे कर नाही काय त्यात राहत म्हणा, पण देऊन टाक. हं हं
होय, कितीपर्यंत मागणी होते?
ए गै राहू दे त्यांना, वासरू दे, जाऊ दे चल. गै राहू दे, माझी कच्ची आहे अजून बरं का डोळा. गै राहू
चालतंय का?
कुठलं चालतंय चालेल.
अशा प्रकारे सांगोला बाजारामध्ये व्यवहार होत असतात बघा मित्रांनो. हे व्यापाऱ्याची स्टाईल आहे करायची.
ह्या तोरकरला लय झाले.
नमस्कार मामा.
हा, राम राम.
नमस्कार म्हणलं. काय निवांत बसलाय काय? कसा आहे बाजारात?
बसलोय, आता काय करता?
किती वेळ येतात आई?
पहिला
पहिला रोय दाताला
दोन दात आहे.
दोन दात. बर, अं, काय किंमत सांगताय?
सांगा, एक पाच सांगायची.
एक पाच. एक लाख पाच हजार किंमत सांगितली मित्रांनो. बघू शकता हे पहिला रो कालवड आहे. कसाला वगैरे कसं लागले बघा. काय होईल द्याय गायच मामा?
द्यायची द्यायची, नव्वद आलं का द्यायची.
नव्वद एक आलं का सोडायची? किती गाय आणले त्या?
अं, सहा गाय त्या.
सहा. किती विकल्या आतापर्यंत?
हा, तीन इकले ते आणि तीन राहिले ते.
तीन विकल्या, तीन राहिल्या काय?
हा,
बरं, काय भावान दिल्या तीन गाय?
नव्वद न दोन दिल्या, एक सासष्टला दिली.
हम्म सहासष्टला दिली काय? बरं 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 ठीक आहे. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
हा, बाळू शेंडगे, माळशिरस.
हां हां
मोबाईल नंबर शहाण्णव पासष्ट एकतीस सत्तावन्न पंच्याण्णव.
ठीक आहे शेंडगे मामा, धन्यवाद. नमस्कार सर.
हा, नमस्कार.
बर, तुम्ही घेतले काय?
हा.
बरं, कुठं नेता येईल?
जवळा.
सांगोला.
हा.
बरं, हे पहिला रोय का?
हा, पहिला र
बरं, कितीला झाला व्यवहार?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशीला.
हा.
बरं, काय दुधा बोलीत दिले काय?
हा.
किती पे किती चालेल म्हणून सांगितले?
पंचवीस लिटर.
पंचवीस लिटर एका टायमाला, दोन टायमाला?
हा. दोन टायमाला.
बारा बारा लिटर एका टायमाला बारा.
हा. हा, बारा बारा.
बघू शकता मित्रांनो, पंच्याऐंशी हजाराला या गायचा व्यवहार झालाय. सडाला वगैरे कसा आहे बघा, टॉपचं कालवड आहे. तर गुलाल पडलेला आहे सांगोला बाजारामध्ये. पंच्याऐंशी हजाराला हिचा व्यवहार झालाय. तर बारा बारा लिटर एका टायमाला चालेल का? आपण कमेंट करून नक्की सांगायचं आहे. किती दिवसाची कच्ची अजून? अजून पंधरा दिवस.
अजून पंधरा. हा.
बरं, तर पंधरा दिवसाची कच्ची आहे मित्रांनो. पॅचला वगैरे एकदम देखणं हे. तर चालू बाजारभाव अशा आहेत. जर कोणाला लागले तर त्या ठिकाणी अशा टॉपच्या गाई एवढ्या किमतीत मिळत आहेत. मामा, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अंकुश यमगर, शहाण्णव सदतीस पंचेचाळीस शेहेचाळीस पंच्याण्णव.
हां, कसा आहे बाजाराचा?
हाय, बराच आहे, मॅडम आहे.
घेण्यासाठी चांगला आहे का?
हां.
चांगला आहे.
हां, बरं आहे.
किती गाय घेतल्या तुम्ही?
एकच घेतली.
एकच घेतली.
हा.
काय दुधाला भाव तुमच्याकडे?
दुधाला चौतीस रुपये झाला.
चौतीस झाला आहे.
हा.
तीन पाच आठ पाचला चौतीस आहे.
हा.
बरोबर. कुठं जातं तुमचं दूध?
सोनायला जात.
सोनाईला आहे काय? बरोबर. काय काय वैशिष्ट्य बघले या गाईत, कशासाठी घेतली?
हाय, बरी क्वालिटीला चांगली दिसली म्हणून घे.
हा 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 म्हणजे आज शेतकऱ्यांना गाय घेताना काय बघायला पाहिजे?
क्वालिटी, गड्डा त्याचा हे
बर. सडामधलं अंतर आहे.
सड.
त्यांच्याकडनं घेतले काय?
हा, ह्यांच्याकडे घेतली.
बरोबर. किती गाय आणल्या होत्या मामा?
आज सहा आणलेल्या.
किती गेल्या?
आता दोन झाले, चार गेल्या.
चार गेल्या. काय भावान दिल्या बाकी यातील?
बाकी काय सत्तर पंच्याहत्तर ऐंशी.
सत्तर पंच्याहत्तर. आपल्याकडे कशा प्रकारच्या गाय मिळते त्या?
काय लाखा सव्वा लाखापत्र असते.
बरं, पहिला रो दुसऱ्या वेताच्या पार्ट्या मिळते त्या का?
दुसऱ्या तिसऱ्या आता चौथ्या पार्ट्या नाही.
पार्ट्या नाही, फक्त व्यायला झालेलं.
हा वेळ झालेला.
बरं बरं. काय बोली देताय काय?
सड मुखाने उद्या अंग भरायला आपण जोखमदार घेऊ.
गायला गाय बदलता का कसं?
हो, बदलून देईल.
बरं बरं. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
उमेश डुबल.
उमेश डुबल. हा.
नव्वद शहाण्णव शहाऐंशी एकोणचाळीस एकोणीस एकोणीस.
नव्वद शहाण्णव शहाऐंशी एकोणचाळीस एकोणीस. तर शेतकरी मित्रांनो, जर आपल्याला गाय लागल्या तर ह्या मामाचा नंबर दिला आहे आपण, तर घेऊ शकताय. चांगल्या प्रकारचं ही वासरू आहे मित्रांनो, पंच्याऐंशीला झालंय. तर आपल्याला लागल्या तर ह्यांना संपर्क साधा.
दुसऱ्या हातात आहे.
नमस्कार मामा, किती वेळ येतात आई?
नमस्कार. दुसऱ्या हातात आहे.
बरं, दाताला कसं आहे?
काय जाते काय जाते.
साय दाते.
हो.
दुसऱ्या पहिल्याला किती चाललं दुधाला
पहिले आता नऊ दहा नऊ दहा चाललंय.
एका टायमाला?
हो.
तुम्ही शेतकरी आहे मामा?
हा, शेतकरी आहे.
शेतकरी आहे का? बरं, बोलीत येणार आहे काही?
हो, देणार.
नऊ दहा नऊ दहा पिळून मी म्हणतो आठ नऊ तर देणार ते पिळे.
हो. नऊ नऊच पिळ आहे मी. हो.
बर, अं, किंमत किती म्हणला?
किंमत पंच्याऐंशी सांगायची.
आणि दाताला?
काय जाते.
साय दाते.
हो.
आता व्यवहारला बसलो कितीपर्यंत होईल?
बसल्या यावर बसल्या बोलू की.
बरं, चॅनलच्या माध्यमातून कोणी फोन केला तर देणार का जमवून?
दे की.
नक्की?
हो, देणार.
बरं, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
दादा अनंत टोपे.
हा.
सत्त्याण्णव तीस अठरा चौदा बहात्तर.
हा. कुठल्या गावचा आहे मामा?
कोटसरस.
हा, कुठं आलं या?
कोटसरस. नाथ
नातेपुते. बरं बरं बरं. किती गाई आणल्या होत्या?
नाही, एवढंच आहे.
एकच आणली आहे?
एकच आहे.
बरं बरं. आता किती आलं तर सोडताय फायनल?
पंच्याहत्तरला सोड.
पंच्याहत्तरला सोडाय. तर शेतकरी मित्रांनो, ही शेतकरी जर पुरा लागली तर आपण संपर्क साधा. आता नंबर सांगितलाय. धन्यवाद मामा.
काय ते, धन्यवाद.